ए आमचं माग धुणं धुणाऱ्या बायांनो, तुम्हाला काय चांगलं गावत नाही का?
काय
बघा, रोज बाया म्हणलं धुणं धुवून धुवून कटाळ्या असते माझं. आज म्हणलं आपणच धुवावा. कसं आहे बघा,
लय पाणी झालं ह्याच्यात.
आपटणं होत नाही म्हणून असू दे असू दे, ह्यातनं घाल घाल जाते वाहन.
तुला
आता हे म्हणलं बाया धुवून धुवून कटाळ्या, म्हणलं आपला आपण धुवावा, हाय का नाही? कुणा कुणाचं झालं धुणं धाणं सांगा आम्हाला कमेंट मध्ये. कोण गेलं वड्याला, कोण गेलं वगळीला म्हणायला, कोण गेला नदीला, कोण गेलं तळ्याला.
तळ्याला
अरे का आमचं चाललंय दारात. फरशीवर असं धुणं धुवायचं, पसरून टाकायचं, त्याच्यावर निरमा टाकायचा आणि असं घासायचं.
हाड.
साऱ्या गावाची कुत्री आमच्या दारात, काय करावा मग? बघा किती पुण्यवान असन मी. आणि मला म्हणते ते की स्वयंपाक करत नाही, स्वयंपाक करत नाही, राधीला स्वयंपाकाचा लय कटाळा. कटाळा जर असता तर कुत्रा दारात सारखं सारखं आलं असतं का? इथं खाया भेटतंय म्हणून अख्ख्या भाळवणीची कुत्री इथं असते ती. मग विचार करा. घासून घेतलं, त्याला आपटायचं म्हणलं तर छोकली आता तिला आम्ही केव्हा बोलवलं, अजून आले नाही बघा ते.
मी आपटू लागते की.
तुला नसतंय का माय कंबर दम धरत नाही.
आपण
आपतो का?
मी खाली जातो.
कवट्या माकडले काम करू लागतं मला. छोकली काम कुचार आहे बघा. आवाज तर येतो का छोकलीचा? छोकले
हा टाकू का माझ्या कम्फर्ट?
थांबे, आताच नको टाकू त्याला, धुतल्याशिवाय कसं टाकायचं? त्याला आपटलं तर लय सपा सपा निघाल हे. पण आपटायला कोण आपटू लागायचं? काय म्हणते मी आपटू लावू का? काय मला झेपल का खरं?
झेपतंय की आताच ना हातरलेलं.
कारभारीला म्हणलं मला धुणं आपटू लागावं, मला म्हणलं धुवा नाही तर बसा. काल पण सुट्टीवर होतं, हिरबळ दारू रुसूनच होत.
दिदे ये लवकर मला आपटू लाग.
काय बघू आपल्याला येतंय का आपटायला.
दोघे धरा, दोघे जणांनी धरा.
वर बल्ब आहे ग.
इथं बल आहे, आता काय करायचं?
इकडे ये.
इथं ही दोरी आहे ग.
असं ते नाही होत काय तुझं.
थांब जरा.
बल्बाला बंद करा ना तर काय तर करा.
इकडे ये जरा. हा, असं जवळ धर. आपटायचं असं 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 धर मध्ये. काय वेळेला झेपत नाही.
झेपतंय की.
नाही झेपत. उचल मग.
वर घे. कावीला नाही झेपत.
धर चॉकलेट इकडून.
ए मम्मी, इथं काळ पडतंय.
हा ते इकडे ये की मग.
हा.
काळ पडायला लागले. झेपते का मोठीला?
हा.
झेपते तुला.
बघ
हे हातरायचं आहे म्हणलं, हातरायचं अगोदर.
तिकडे दोन धुतल्या दाखवती.
नाही, राहू दे.
ही खाट मुदाम ठेवला इथं ह्यासाठी, काय म्हणतात,
मम्मी, खाटावरच भिजवायचं का हे सगळ्या?
पाणी नितळायसाठी.
हम्म.
पाणी नितळ म्हणजे आता एकदा हे गोधड बुचकाळून काढते, हातरायचं आहे ना.
थांब, इथे येते मी टाकून.
हम्म.
चला, पाऊस जर उघडला, पाऊस जर उघडला तर धुणं सगळं वाळण, बाहेरचं गावात निघन, सारवून सुरवून होईन वाट्यावरलं. नवरा माझा म्हणत होता चल गुजरातला राहायला. आता काय करू तुम्ही सांगा, जाऊ का गुजरातला? ह्याच्यात काय मळ नाही निघलं, ह्या रगात निघलाच नाही, धुतलेलीच होती अगोदरच.
बघू. हा, काय केलं निघा नाही.
ही मला गिफ्टमध्ये आलेली उज्ज्वला ताईनं नवीन क्रीम दोन दिल्या होत्या.
दोन दिल्या त्या.
मम्मी, मला तवा लय आवडत होती ही ती उशी.
हां, पहिला
हा मम्मी, तसं धरायचं ना आपट.
मरल की आता ह्याच्यात पाणी नितळायचं.
दाबताला दाबताला बसत्यावर.
जरी तू कर, मी टाकते भिजायला.
काय बसते त्या गोदडीवर म्हणजे जाईल.
काय माझं कंबर दुखायला लागली बाई. भरले ना टाकीवरचे?
हां, बघ किती निघतोय पाणी आता तर.
<laughs> उड्या मार.
आज दिवसभर धुणं सारवण आहे म्हणून पाणी चालू आहे वाटतं. काल नव्हतंच, आज सकाळी पण नव्हतं 9 वाजूस तर. 9 कसं चांगलं 10 वाजूस तर. आता आलंय पाणी.
आता शिक तर 12 वाजले तर.
धु किती 12. तुला काय थोडं वाटत, माझी शाळा सुटली नाही.
माझे तर सुटले गावाचे 11:30.
माझी
हा ना.
हम्म.
असं सगळं आवडलेलं, पण कुणालाच म्हणलं नाही मला सोडून फोडली त्याच्या.
शनिवारची शाळा बुडली.
ह्यात टाकलं का कम्फर्ट ह्याच्यावर?
कशात हातरायच्या ह्याच्यावर कशाला, पांघरायच्या ह्याच्यावर कम्फर्ट टाकायचं आहे का नाही?
हम्म. हम्म. त्या हाताच्या अंगावर काय जावा.
अजून कपडे आहे ती भांडी, फ्रीज पण काढू म्हणे. औ
कम्फर्ट.
कम्फर्ट ना कम्फर्ट. आता कोणतं टाकू मग? ही टाकू का काय?
हा
ही टाकू
आधी निरमा टाक त्या पाण्यात. तर तर भावानं बोलावलंय मला, त्याला माल हे भरून दिला होता. आता फोन आला होता त्याचा,
आता,
फोन आला होता त्याचा.
पण आपल्याला धुणं.
मला म्हणला दुकानाचं उद्घाटन पूजा करायची ये, थोडं पैसे कमी पडल्यात म्हणत होता. आता ते नवरत्न नाही आलं, मग चिप्स हे ते लय खपन म्हणला, फ्रूट ठेवायचं, केळी बिळी, येऊन जा म्हणत होता.
फ्रूट.
आता कसं जाणार हो का, एवढा राडा काढलाय तर जावं तर राडा काढलाय, नाही जावं नाही जावं तर त्याला राग येईल. एक तर कुठं नाही का. सर्व त्याचा फोन आला होता, तुम्ही या वहिनी असं तसं म्हणलं. मग ए थांबत्यात हे टाकायचं पिळायचं,
ऐ.
येऊन जा. मी म्हणलं आता यायला म्हणलं मी एकटी बी नाही म्हणलं. ठोकलीचा बाप तर माणूस गाण्यावाने झालाय, कालच जाते म्हणलं तर न ग. स्वाती म्हणत होती चला की माझ्या बापाला भेटायला जायचंय, तिकडे बी जाऊन नाही दिलं.
धरी टाकल्यात.
कसं करायचं सांगा. सर्व त्या म्हणताय घरी या, मग तिकडं जाऊच वाटत नाही.
टाकू का?
उगा त्या दिवशी बळा बळा आपलं हाय ह्यात टाकलाय ना निरमा, का दोन्ही बघुल्यात टाकायचा. ह्या रागा नाही तर आपटायला येत ना, मग ते आपलं तोडवून कचा कचा निरमा केलाय. टाका आता लय घाण कोणची झालेली आहे रग ती टाक,
कोणची झाली?
तो ती टाक काळी.
ही काळे आहे बाई ही.
निळी.
निळी आहे निळी.
काळी का निळी टाकते. थांब, घडी उघडून टाकायचं असतं. घडी म्हणजे सगळीकडे निरमा लागत असतं. मला जा वाटत नाही सोनीकडे, सर्व ते ये म्हणायला लागलाय. कसं काय करायचं तुम्ही सांगा. बाप्पा ये म्हणायला लागलाय. एका दिवसात जाऊन तर येणं होत नाही. बाहेरच्या बाहेर गेलं, बाहेरच्या बाहेर गेलं तर या जायला पटकन गाडी नाही गेलं तर मुकामानच जायचं. मुकामानं जा तर ही लेकरं कुठं सोडायचे?
का आम्हाला बोलवते?
लेकरं घेऊन गेले तर लेकरं घेऊन मुरळीवाने हिंडते. काय करणार? एकट्या बाईच्या जीवावर जर सगळं असलं ना, सगळ्यांचं जर बघायचं म्हणलं ना तर कोणतं तरी एक सोसावं लागतं. आणि दुसऱ्याचं बघता बघता तर माझ्या नाकी नळ आलंय. आणि आता नाही बी मला माझ्या तोंडात नाही येतच नाही, नाही म्हणूनच वाटत नाही मला. किती रेंदा निघला बघ, तिकडून काढ रेंदा निघला बघ ह्यातनं.
बाई कसला आहे बाबा.
तर आता जत्रेला धुतले, उन्हाळ्यातच धुतल्या ते 4 महिने सुद्धा नीटनेटकं नाही झालं. एप्रिल महिन्यात धुतलेले आठवतं का?
4 5 6 7 झाले की का?
4 महिने होऊन गेले.
आमचा रेंदा.
आधी मध्ये सारखं असतं या.
मला पाय दुखायला लागलं तोडून तोडून.
ला मला माझ्या येते तुडवाय आणि तुझं पाय दुखते तर.
दे तिच्याकडे मोबाईल.
ए काय वे धर.
मी मम्मीला करू लागते, तू बी असं खेळतोय पाण्यात, जा काढ.
लयच कामाचा करणीचा हिरा झाला रे तू.
बघ की काय करत बी नाही, नुसतं पाण्यात दिसते. जा जा.
हा का हे तर दोन दाणं पडलंय.
काय
हा ह्या का लेकरांचा नुसता धिंगाणा. हे पोरगा तर ह्या का रिकामा धिंगाणा चालू आहे ह्याचा.
काय बसले ह्याच्यावर.
टाक ह्याच्यावर निरमा. हे भिजलं नाही का इकडं?
नाही
हे तर सोड. भोगूला भरायचं असतं आणि हे बळायचं असतं ह्याच्यावर असं. मग तसं जरा
हिबळायचं. ही बी हिबळते.
घासन तसं ह्यात ना रेंदा निघतोय. अगं निरमा टाकला की त्यात आता कशाला हे करते या, भरून घे. आता ही घासून घेते बघा.
मी साबण लावते. साबण
झालं. आणि मला
सगळेजण म्हणतात राहते तुझ्यासारखी बहीण भेटायला पाहिजे ग. कमेंट्स वाचून मला लय बरं वाटतं, वाटतं की मी लय चांगले आहे. अहो मी चांगलीच आहे, पण काय काय जणांना चांगलीच दिसत नाही, काय करावं.
अरे
ते घासायचं का बाबू?
बस बस.
फक्त पाऊस येऊ नये. आणि आला नाही आला ना पाऊस तरी पण मी का ना 2-3 दिवस तर काढणारच नाही. ह्याला कम्फर्टमध्ये का ना म्या धुणं पिळलेलं आहे, हातराय पांघरायचं, वास यायचं टेन्शन नाही आणि काय नाही.
घाण वास येणार आता.
हां तिकडे 4 दिवस का वाळायला लागेना काय, आपल्या घरात काय घटबीट काय बसत नाही आहे का नाही.
17 दिवस नाव ठेवते कम्फर्ट टाकलं.
छोकलीचा बाप मला म्हणत होता
काय काय म्हणत होता पप्पा?
त्याला अजून भांडी काढायच्यात, लय राडा आहे आता.
अजून कपडे कपाटातली घर.
अजून कपाटातले कपडे म्हणलं हातराय पांघरायचा अगोदर धुवून टाकावा. लाईटीचा काय भरोसा नसतो नेमकं का नाही धुणं सारवण्याच्या टायमालाच.
ही लय मार्ग आहे का मम्मी?
हा.
लय घाण निघते हातातनं. हे हे, हे. बघ मला किती भारी दे.
सर्व त्याचा फोन आला होता. चला आता ह्याचं काम करून घेते, मग बोलू आपण.